नमस्कार, आपण मराठी वाक्प्रचार व त्यांचे अर्थ भाग-२ पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. वाक्प्रचार अर्थ. तमा नसणे, पर्वा नसणे. गणती करणे, मोजणी करणे. दिलासा मिळणे, धीर मिळणे. अप्रूप असणे, कौतुक वाटणे. अनुग्रह करणे, कृपा करणे. दोन हात करणे, सामना करणे. धमाल उडणे, गडबड उडणे. नजरेत भरणे, उठून दिसणे. ऊर पालटणे, गांगरून जाणे. हेवा वाटणे, द्वेष वाटणे. सत्व पाहणे, परीक्षा पाहणे. कळ लावणे, भांडण लावणे. विल्हेवाट लावणे, निकाली काढणे. चाहूल घेणे, अंदाज घेणे. नजर करणे, भेट देणे. प्रतीक्षा करणे, वाट पाहणे. नशा चढणे, धुंद होणे. उतू जाणे, अति होणे. कडेलोट होणे, पराकाष्ठा होणे. हातचे जाणे, तावडीतून निसटणे. पाय घसरणे, वर्तन बिघडणे. गुजराण करणे, पोट भरणे. ताव मारणे, खूप खाणे.
गयावया करणे, विनवणी करणे. तुडुंब भरणे, काटोकाट भरणे. फस्त करणे, खाऊन संपवणे. बहार येणे, मजा येणे. खूळ लागणे, वेडे होणे. जेरीस आणणे, हैराण करणे. डोळा ठेवणे, अभिलाषा धरणे. धारेवर धरणे, खरडपट्टी काढणे. तटस्थ राहणे, अलिप्त राहणे. पदरात पडणे, फायदेशीर होणे. फतेह होणे, विजयी होणे. बहाल करणे, देऊन टाकणे. वेसण घालणे, मर्यादा घालणे. मागमूस नसणे, पत्ता नसणे. हाताशी धरणे, मदतीला घेणे. अंतर देणे, सोडून देणे. उकळ्या फुटणे, अनुकूल प्रवृत्ती होणे. कामास येणे, उपयोगी पडणे. गुंगारा देणे, फसवून पळून जाणे. जाब विचारणे, स्पष्टीकरण मागणे. डिंग मारणे, बडाई मारणे. तडीस जाणे, यशस्वी होणे. दाद मागणे, न्याय मागणे. नावे ठेवणे, निंदा करणे. पाठ दाखविणे, पळून जाणे. तजवीज करणे, व्यवस्था करणे. अधीर होणे, उत्सुक होणे.